नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
सो आपण वास्तूचे जेव्हा इंटिरियर करतो तेव्हा मग आपण वास्तुतज्ञांची मदत घ्यावी का?
जसं आपण vastushastra ची मदत घेतोय तशी इंटिरियरच्या ह्याची पण मदत घेतली पाहिजे.
घ्यायला पाहिजे. हां. हो.
पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ह्या दोघांचाही गोल वेगळा वेगळा आहे.
हं.
वास्तू अभ्यासकाचा गोल आणि वास्तू इंटिरियर डेकोरेशनचा त्यांचा गोल वेगळा वेगळा आहे. वास्तू अभ्यासक आहे शास्त्राचा, तो कसं असावं याच्यासाठी तो आग्रही असतो, आणि इंटिरियर हे करणारे जे आहेत ते कसं दिसावं याच्यासाठी ते आग्रही आहेत.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे आपल्याला याच्यातला मेळ साधून ते हे केलं गेलं पाहिजे.
हं.
शेवटी कसं आहे की शास्त्र माझ्यासाठी आहे, बरोबर आहे की नाही?
हं.
आणि मला ज्या गोष्टींनी कम्फर्ट वाटतंय त्याच गोष्टींचा हे केला पाहिजे. शास्त्र असं सांगतं म्हणून आणि मी ते केल्याने अनकम्फर्टेबल होत असेल तर त्याचा उपयोग नाही आहे.
हं.
म्हणजे अगदी साधी गोष्ट आहे की मी घरात भिंतीला रंग द्यायचा आहे आणि मी तुम्हाला म्हटलं की ह्या भिंतीला जांभळा रंग द्या, तर तुम्ही म्हणाल अहो मला ते अंगावर आल्यासारखं वाटतंय.
हं. हं. हं.
मग शास्त्र भले म्हणत असू दे ते जांभळा, पण मी कम्फर्टेबल नाही आहे ना.
हां.
त्याच्यामुळे आपल्याला या दोन्हीचाही तोल साधला पाहिजे.
हां.
मग अशा याच्यामध्ये काय असावं हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे आणि मग ते तसं असावं असं ठरल्यानंतर ते चांगलं कसं दिसेल हा रोल त्याचा वेगळा नंतर चालू होईल.
हां.
पण त्या ह्याच्यामध्ये काय असावं हे तर नक्कीच आपण हे बघितलं पाहिजे.
हं.
म्हणजे मी जे वारंवार उदाहरण देतोय की घरातले आपण ज्या वेळेला इंटिरियर करतो त्यावेळेला अगदी साधा भाग आहे की वॉर्डरोब, तर ते वॉर्डरोब हे करताना तो कोणत्या दिशेला असला पाहिजे किंवा बेडची पोझिशन कशी असली पाहिजे, तुमची बैठकीची रचना कशी असली पाहिजे.
हं. हां. हां.
ज्या वेळेला आपण किचन प्लॅटफॉर्म करतो तर त्या किचन प्लॅटफॉर्मच्या वेळेला आपले इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस कुठे असली पाहिजेत.
हं.
देवघराच्या याच्यामुळे की आता अगदी साधा भाग आहे की देवघराच्या याच्यात की घरात ज्या वेळेला आपण देवघर बनवतो तर घरातल्या देवघराला कळस असू नये असं सांगितलंय.
हं.
त्याची आपण काळजी घेतली पाहिजे की कळसाशिवाय ते आकर्षक कसं दिसेल हे बघितलं गेलं पाहिजे.
हं.
आणखीन एक जर देवघराचा विषय चालू आहे तर त्याच्यातला भाग असा सांगता येतो की मगाशी जे मी स्थिर सुख आसनम म्हटलं तशीच उपासना ही सुद्धा स्थिर असली पाहिजे.
हं.
मग जर ती स्थिर असावी असं आपल्याला वाटत असेल तर ती उपासना करणाऱ्यांनी म्हणजे पूजा करणारा तो स्वतः स्थिर असला पाहिजे. आजकाल आपण असं बघतो की घरातली देवघरं टांगलेली आहेत आणि माणसं उभं राहून पूजा करतात. मग त्या घरामध्ये तुम्ही असं आवर्जून बघाल की तिथे वातावरण अस्थिर आहे.
कारण जो पूजा करणार आहे देवांची तोच अस्थिर आहे की नाही उभा राहिला म्हणून. त्याच्याऐवजी त्यांनी जर खाली मांडी घालून बसला, तो चौरंगावर त्यांनी देव मांडले आणि पूजा केली तर ती जास्त चांगली हे राहील. म्हणजेच थोडक्यात इथे आपण शास्त्रही पाळू शकतोय, इथे आपण इंटिरियरही पाळू शकतोय. हा भाग हे लक्षात घेतला पाहिजे. त्याच्यामुळे कोणतंही जे माणसाला उपयोगी पडणार आहे ते वर्ज्य कधीच करता नाही कामा. फक्त ते करत असताना आपला गोल लक्षात असलं हे ठेवला पाहिजे. की अगदी साधा भाग की मगाशी आपण बोलताना प्रवेशद्वाराबद्दल बोलताना किंवा द्वाराच्या याच्याबद्दल बोलताना आपण असं म्हटलं की ते दरवाजे चौकोनीच असले पाहिजेत. आता काही घरामध्ये आपण अशा कमानी बघतो किंवा असे त्रिकोणी हे असलेले बघतो, जे शास्त्रांनी वर्ज्य सांगितलेलं आहे, कारण ते वेगवेगळ्या तत्वाच्या यांनी हे करणार आहेत, तर त्याचंही हे केलं पाहिजे. किंवा अगदी सोपं आहे की जसं हे तीन दरवाजे एका रेषेत असलेलं हे सांगितलंय, तसं घरातल्या गॅसच्या शेगड्याची जी संख्या आहे, बर्नरची संख्या, ती विषमच असावी असं सांगितलंय. म्हणजे ती 3 हे योग्य आहे, ती 4 असू नये, की तिथे अग्नितत्व म्हणजे अग्नितत्वच काम केलं पाहिजे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पाळल्या तर त्याचा आपल्याला खूप चांगला उपयोग होऊ शकतो. म्हणून मी आज कोणती गोष्ट सोडा असं मी म्हणणारच नाही, ती धरूनच आपण पुढे जायचंय, पण ती जात असताना ती शास्त्र सुसंगत असेल हे आपण नक्की बघू शकतो. त्याचाही विचार. किंवा देवघराच्या ह्याच्यातनं जर आपण म्हणत असो की जर आम्ही सगळ्या देवांची उपासना करू शकणार असलो, पूजा करू शकणार असलो तर तेवढे देव मांडण्यात मतलब आहे. नाहीतर बऱ्याचशा वेळेला देवघरातल्या देवांवरती जी फुलं वाहिली आहेत त्याचं निर्माल्य होऊन गेलेलं असलं तरी ते तसंच असतं असं आपण बघतोय, मग ते योग्य नाही तसं. त्यामुळे आपल्याला काय हवं हे ते आपण ठरवून घ्यावं आणि त्याप्रमाणे करावं. पण कोणती गोष्ट वर म्हणजे सोडून द्यावी ह्या मताचा मी नाही आहे. त्याच्यातला चांगला भाग आपण घेऊया जो, कारण कोणतीच गोष्ट 100% चांगली नाही आहे, मग पण काहीतरी चांगलं आहे ना, मग ते आपण घेऊया आणि मग पुढे जाता येतं आहे आपल्याला. vastushastra आणि इंटिरियर ह्याचं मिलन आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो असं मला वाटतं.